जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत करा भाजपचे महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आज दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यासह तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं शेती व मालमत्तेचं मोठं नुकसान झालं असून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळं अतोनात नुकसान झालंय त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करा अशी मागणी भाजपचे जालना महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे जालना शहरात देखील अनेक घरात पाणी शिरलेलं असून नागरिकांचं अतोनात नुकसान झालं आहे संसारोपयोगी साहित्य घरात पाणी शिरल्यानं खराब झाले असून ज्यांच्या घरात पाणी शिरलंय त्यांना देखील सरसकट भरपाई द्या अशी ही मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की जालना तालुक्यामध्ये मागील काही दिवसात अतिवृष्टी होऊन शेती रस्ते पूल पिके वाहून गेली असून त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे यामध्ये मुख्या जनावरांची जीवितहानी झालेली आहे तरी जालना तालुक्यातील प्रत्येक मंडळातील अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या स्तरावरून तत्काळ पंचनामे करण्याबाबत संबंधितास सांगावे अतिवृष्टीग्रस्त भागातील नुकसानग्रस्तांना मदत मिळण्यासाठी शासन स्तरावर योग्य ती तात्काळ कार्यवाही करण्यात यावी व संबंधितांना दिलासा देण्यात यावा यावेळी गोवर्धन कोल्हे सरचिटणीस सुनील पवार ग्रामीण तालुका अध्यक्ष संजय डोंगरे नागेश अंभोरे विष्णूबापू डोंगरे विजय मोहिते राजाराम राजे जाधव माऊली उगले विलास मोहिते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते गेल्या आठवड्या वर पासून जालन्याने संपूर्ण महाराष्ट्रासह मराठवाड्यासह जालना जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाळको घातलेला आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे शेतातली पिकं वाहून गेली अनेक गावामधले छोटी मोठी पुलं वाहून गेली रस्ते वाहून गेले आणि शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान त्या ठिकाणी झालं म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन त्या ठिकाणी दिलं आणि सर्व शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाची भरपाई मिळाली पाहिजे आणि सर सकट पंचनामे करून तात्काळ मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी हे निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि गेल्या दोन दिवसापासून जालना शहरामध्ये सुद्धा आम्ही संपूर्ण शहराचा दौरा केला प्रत्येक सखल भागामध्ये घरामध्ये जवळपास तीन फूट चार फूट पाणी त्या घरामध्ये साचलं आणि आतोनात नुकसान म्हणजे घरातील अन्नधान्य संसार भांडी कुंडी सर्व त्या ठिकाणी या पावसामुळं खराब झाली काही ठिकाणी वाहून गेली हनुमान सार सारख्या ठिकाणी खाणसर सारख्या ठिकाणी सर्व घरातील साहित्य वाहून गेलं आणि म्हणून ग्रामीण भागात असू द्या शहरी भागात असू द्या झालेल्या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून सर्वांना मदत मिळावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे या ठिकाणी जिल्ह्याभरामध्ये जर पाहिलं तर आज या ठिकाणी पंकज मुंडे यांनी कृषी मंत्री मागच्या म्हणजे सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संभ्रामच्या दिवशी आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे आल्या होत्या त्यांनी सुद्धा शहराचा दौरा केला ग्रामीण भागाचाही दौरा केला आणि आज देखील पुन्हा त्यानंतर पुन्हा अतिवृष्टी झाली म्हणून आपल्या पालकमंत्री पंकजा मुंडे आल्या आणि त्यांनी जालना जिल्ह्यातील अनेक गावांनी भे भेटी दिल्या आणि भेटा भेटी देऊन शेतकऱ्यांना दिला दिलासा दिला देण्याचा प्रयत्न केला आणि तात्काळ शासनाला त्या ठिकाणी आदेश दिले की लवकरात लवकर पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना लवकर मदत कशी मिळेल यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी बांधावर जाऊन पंचनामे करून त्यांना मदत द्यावी अशा प्रकारचा दौरा पंकजा दाईचा सुद्धा या ठिकाणी झालेला आहे सोबतच आपले मंत्री भरणे सुद्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते दोन्ही मंत्री दो आले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांचा हा अत्यंत महत्त्वाचा दौरा जालना जिल्ह्यामध्ये झालेला आहे